नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, कधीकधी असं होतं की आपल्या घराला अगदी घराच्या भिंतीला खेटूनच छोटंसं पिंपळाचं झाड आलं आहे किंवा उंबराचं झाड आलं आहे, ज्याला आपण औदुंबर म्हणतो. फार कशाला वडाचं झाड आपल्या बिल्डिंगच्या मधून निघालं आहे किंवा आपल्या घराच्या आसपास घराचं जे अंगण आहे किंवा घराचा जो परिसर आहे त्या परिसरामध्येच वडाचं, पिंपळाचं किंवा उंबराचं झाड आहे आणि असं झालं तर काय करायचं? ही झाडं काय करायचं? ही झाडं तर पवित्र आहे, या झाडांमध्ये तर देवतांचा वास असतो, त्यामुळे ही झाडं तोडू नये असं सांगितलं जातं. पण या झाडांची मुळं इतकी खोलवर जातात की घराच्या पायाला धक्का लागण्याची शक्यता असते. मग अशा वेळी नक्की काय करायचं? चला तर मग जाणून घेणार आहोत. वड, पिंपळ, औदुंबर ही झाडे आपल्याकडे पवित्र मानली जातात. या झाडांमध्ये देवतांचा निवास असतो असं म्हणतात. जसं औदुंबराचं झाड म्हणजे दत्तगुरूंचा वास तिथे असतो. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णू असतात आणि वडाच्या झाडात तर तीनही देवता असतात, ब्रह्मा, विष्णू, महेश असं म्हटलं जातं. शास्त्रीयदृष्ट्यासुद्धा ही झाडं अतिशय औषधी आहेत, माणसाच्या उपयोगी येणारे आहेत. इतकंच नाही तर सावली देणारे सुद्धा आहेत. म्हणजेच विज्ञानाच्या दृष्टिकोनातूनही आणि आपल्या धर्माच्या दृष्टिकोनातून सुद्धा ही झाडं खूप महत्त्वाची आहेत आणि म्हणून खरं तर ही झाडं तोडू नये असं म्हटलं जातं. पण जेव्हा ही झाडं अगदी आपल्या बिल्डिंगच्या भिंतीतून किंवा आपल्या पाईपलाईनजवळून किंवा आपल्या घराच्या परिसरात अशी झाडं येतात तेव्हा मात्र आता काय करायचं? तोडायची तर नाही, मग काय करायचं असा प्रश्न पडतो. आणि या झाडांची मुळं इतकी खोलवर गेलेली असतात की ती आपल्या घराला नुकसान पोहोचवू शकतात. आणि असं म्हटलं जातं की या झाडांची फळं पक्षी खातात आणि त्यामुळे पक्ष्यांमार्फत या झाडांच्या बिया इकडे तिकडे पडतात आणि ही झाडं कुठेही उगवतात. अहो, त्यामुळेच तर अगदी सिमेंट कॉन्क्रीटच्या घराच्या भिंतीत देखील एखादं पिंपळ उगवलेला दिसतो आणि जेव्हा त्याचा शेंडा भिंतीबाहेर नजरेस पडतो तेव्हा त्याची मुळं बरीच आत खोलवर गेलेली असतात. अशा वेळी कोणताही विचार न करता तो मुळासकट काढून टाकणं योग्य ठरतं. अन्यथा एखाद्या वर्षानंतर तो समूळ नष्ट करणंही मोठी समस्या होऊन बसते. त्यामुळे घराशेजारी आपोआप उगून आलेलं पिंपळ, वड, उंबर इत्यादी वृक्ष लहान असतानाच समूळ काढावे आणि त्यांचे विसर्जन करावे. भावनिकता आड येत असेल तर अशी झाडं तोडण्यापूर्वी त्यांची यथोपचार पूजा करून त्यांना दही भाताचा नैवेद्य दाखवावा आणि मग ही झाडं समूळ नष्ट केल्यावर त्याच्या लाकडाचा वापर यज्ञकर्मासाठी करावा. कारण यज्ञासाठी यज्ञवृक्ष समूळ तोडला तरी त्यास शास्त्राची काही हरकत नाही. काही वेळा राहत्या घराचा विकास करताना म्हणजे राहतं घर पुन्हा रिनोव्हेट करताना तिथे अशी झाडं मोठी समस्या करतात. अशा वेळी तुम्ही योग्य प्रकारे त्या झाडांची पूजा करून त्या झाडांना नैवेद्य दाखवून त्यांचं विसर्जन करू शकतात. पण त्याचबरोबर तो वृक्ष तोडण्यापूर्वी तसाच वृक्ष दुसरीकडे लावणं शक्य असेल तर तो नक्की दुसरीकडे कुठेतरी लावावा. नुसताच लावायचा नाही तर पुढे त्याची पुरेशी वाढ होईपर्यंत उपासनासुद्धा करावी. हे करणं तुमचं कर्तव्यच ठरतं. आणि याच अनुषंगाने एक गोष्ट सांगावीशी वाटते की सार्वजनिक वनीकरण करताना झटपट वाढणारे विदेशी वृक्ष लावण्याऐवजी पर्यावरणाला सर्वार्थाने पोषक असणारे पिंपळ,वड,औदुंबर, खैर असे आपले जे वृक्ष आहेत, कडुलिंब, हिरडा, बेहडा असे औषधी वृक्ष आहेत, असे वृक्ष लावावेत. पण परदेशी आणि छान छान दिसणारी झाडं लावण्यापेक्षा हे वृक्ष माणसाच्या उपयोगी आहेत आणि म्हणूनच तर आपल्या धर्मशास्त्रातही त्यांना महत्त्व आहे. त्यामुळे जर तुम्हाला असं वृक्ष काढावं लागत असेल तर ते दुसरीकडे लावून त्याची जोपासना नक्की करावी. आता दुसरा प्रश्न असा, सार्वजनिक ठिकाणी असलेला एखादा वृक्ष जिथे जे देवतेचे अधिष्ठानसुद्धा मानले गेले आहे, असा वृक्ष जर कालांतराने वठून गेला तर तो काढावा का? तर काय करावं? असा वृक्ष काढावा लागला तर प्रथम त्याच्या ठाई असणाऱ्या देवताची दुसरीकडे प्रतिष्ठापना करावी आणि मग तो वृक्ष काढावा. मंडळी, तुम्हाला तुमच्या घराभोवती झाडं लावायची असतील, गॅलरीत झाडं लावायची असतील तर ती झाडं लावताना सुद्धा नाजूक साजूक दिसणारी, काहीही उपयोग नसणारी परदेशी झाडं लावण्यापेक्षा घराभोवती कुठली झाडं लावावी हे सुद्धा आपल्या शास्त्राने सांगितलंय. घराभोवती झाडं लावताना सगळ्यात आधी तुळशीचं रोप लावावं. त्यानंतर जागेच्या उपलब्धतेनुसार बेल, शमी, नागकेशर, आवळा, अशोक, चंपा हे वृक्ष लावावे. गुलाब, केतकी ही फुलं झाडं लावावीत. घराच्या वायव्येला जाई, जुई, मोगरा अशी सुवासिक फुलझाडं लावावीत. पश्चिमेस मसाल्याची किंवा औषधी वनस्पतींची झाडं लावावीत. बैठं घर असेल तर आजूबाजूस झाडं लावण्यास वाव मिळतो, तेव्हा नारळ, सीताफळ, पोफळी, डाळिंब, लिंब अशी झाडं लावावीत. तसेच केशर, मालती, नागकेशर, जास्वंद, दालचिनी, नारळ, फणस ही झाडंसुद्धा तुम्ही लावू शकता. मात्र बोराचं झाड आसपास लावू नये. तसेच काटेरी झाडं घराजवळ लावू नये. याला अपवाद फक्त कोरफड आहे. वास नसलेल्या फुलांची झाडं घरात लावू नये. मंडळी, अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.